नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय swarajlive. कोलाड मधील हंसप्रीत रेसिडेन्सी हाउसिंग सोसायटीमध्ये महिलांनी केले पारंपरिक गरबा नृत्य सादर. कोलाड मधील हंसप्रीत रेसिडेन्सी हाउसिंग सोसायटीमध्ये पालेखुर्द येथील महिला मंडळांनी पारंपरिक गरबा नृत्य सादर केले. त्यात सोसायटीमधील महिलांनीही सहभाग घेऊन गरबा नृत्य सादर केले. यावेळी सोसायटीमधील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच मंडळाच्या सभासदांनी कार्यक्रम उत्तमरित्या पार पाडण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली. सदर कार्यक्रमाला अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार आणि सोसायटीमधील सभासद उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
गुलाबाच्या फुला फुला रे
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.